Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्य मावळला नाही तर या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. कल्पना करा, सूर्य कधीच मावळत नाही. दिवस आणि रात्र यांचे चक्रच नाहीसे झाले आहे. सतत प्रकाशाने उजळलेले आकाश, अंधाराची चाहूलही नाही. अशी परिस्थिती आपल्या जीवनावर, निसर्गावर आणि मानसिक स्वास्थ्यावर कसा परिणाम करेल याचा विचार करणे रोचक आहे. सूर्य मावळला नाही तर निसर्गाचे संतुलन पूर्णपणे बिघडून जाईल. वनस्पतीची वाढ, प्राण्यांची दिनचर्या, समुद्राची भरती, ओहोटी या सर्वांवर परिणाम होईल. झाडे सतत प्रकाशात राहिल्याने त्यांची वाढ अनियंत्रित होऊ शकते किंवा त्यांचे अस्तित्वच धोक्यात येईल. प्राणी आणि पक्ष्यांची झोपेची आणि जागण्याची वेळ गोंधळून जाईल, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. मानवी जीवनात रात्रीचे महत्त्व अपार आहे. दिवसाची धावपळ संपल्यानंतर रात्रीची शांतता मनाला विश्रांती देते. सूर्य मावळला नाही तर मानवी शरीरातील जैविक घड्याळ बिघडून जाईल. झोपेची गरज पूर्ण न झाल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होईल. सततच्या प्रकाशामुळे डोळ्यांचे आरोग्यही धोक्यात येऊ शकते. इतर बाजूने पाहता सतत प्रकाश उपलब्ध असल्याने ऊर्जा बचत होऊ शकते, परंतु मानवाच्या मनोस्थितीवर परिणाम अधिक गंभीर असू शकतात. आनंद, दुःख, शांतता या भावना अंधाराशी जोडलेल्या आहेत. चांदण्यांनी भरलेल्या आकाशाचे सौंदर्य अनुभवता येणार नाही. संस्कृती, कला आणि साहित्य यावरही परिणाम होईल. अनेक कवितांमध्ये, गाण्यांमध्ये रात्रीचे, चंद्राचे आणि ताऱ्यांचे वर्णन आढळते. हे सर्व भावनिक घटक हरवतील. मानवाने जगण्याची पद्धतच बदलावी लागेल. शेवटी निसर्गाने दिलेले दिवस रात्राचे चक्र आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जीवनातील संतुलन राखण्यासाठी दोन्हींची गरज आहे. सूर्याचे मावळणे म्हणजे नव्या दिवसाची सुरुवात होण्याची आशा. अंधारानंतरची प्रकाशाची किंमत आपल्याला कळते. सूर्य मावळला नाही तर जगण्याची संकल्पना पूर्णपणे बदलून जाईल. निसर्गाचा कोप आणि मानवाच्या जीवनातील असंतुलन यामुळे जगणे कठीण होईल. म्हणूनच निसर्गाच्या या चक्राचे महत्त्व ओळखून त्याचे संवर्धन करणे आपले कर्तव्य आहे. चला तर भेटूया असाच एक सुंदर व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, टेक केअर.